जालना शहरातील अनेक तरुणांच्या मनात घर करणारा, जालना किंग म्हणून ओळखला जाणारा गजानन तौर. गजानन तौरच्या हत्येला 8 महिने उलटून गेले आहेत. मागील काही महिन्यात गजानन तौरच्या हत्येची खूप चर्चा झाली. चर्चा एवढी की पूर्ण महाराष्ट्रभर या हत्येची चर्चा होऊ लागली. महाराष्ट्रभर मिस you Gajubhau, शरीर मरता है पर नाम नहीं असे अनेक प्रकारचे बॅनर लागले होते. परंतु आता चर्चा आहे ती कल्याणी तौर यांची. स्वर्गीय गजानन तौर यांच्या पत्नी Kalyani Gajanan Taur या विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे अशी चर्चा होऊ लागली आहे. तर खरंच कल्याणी तौर या विधानसभा निवडणूक लढवणार आहेत का आणि लढवली तर त्या जिंकून येतील का? तर बघूया संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 11 डिसेंबर 2023 रोजी गजानन तौर हा आपल्या मित्रांसह रामनगर साखर कारखान्याकडून जालन्याकडे येत होता. याच रस्त्यात मंठा चौफुली देखील लागते. मंठा चौफुली या ठिकाणी भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे आणि टायगर हे तिघे थांबलेले होते. गजाननने या तिघांना बघून आपली गाडी थांबवली आणि त्यांच्या जवळ गेला. गजानन जवळ येताच या तिघांनी त्याच्यावर हल्ला केला. चाकूने वार केले आणि गावठी पिस्तुलाने गोळ्या देखील झाडल्या. या हल्ल्यात गजानन तौरचा मृत्यू झाला. मारेकऱ्यांनी याची प्लॅनिंग आधीपासूनच केलेली होती. लक्ष्मण गोरे याने जालना किंग को टपकाना एक ही सपना असे व्हॉट्सॲप स्टेटस देखील ठेवले होते. गजानन आणि यांचा वाद हा तुरुंगात असतानाच सुरू झालेला होता अशी माहिती देखील समोर आलेली आहे आणि या वादातूनच गजानन तौरची हत्या झाली आहे. गजानन तौरची हत्या होताच ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचली. गजाननला मानणारा तरुण वर्ग भरपूर प्रमाणात आहेत. हत्येनंतर गजानन तौर संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला. सोशल मीडिया, व्हॉट्सॲप, इन्स्टा सर्वत्र गजाननचे व्हिडिओज फिरू लागले. सोशल मीडियावर व्हिडिओज फिरल्यामुळे गजानन तौर हत्या प्रकरण खूप चर्चेत आलं. गजानन तौर मृत्यूनंतरही लोकांच्या मनात जिवंत आहे. शरीर मरता है पर नाम नहीं असेच काही. परंतु आता वर्तमानात जर बघितलं तर Kalyani Gajanan Taur या विधानसभेत उतरण्याच्या तयारीत आहेत अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. तसेच त्यांनी अधिकृत घोषणा तर केलेली नाही, परंतु सहकारी आणि त्यांचे चाहते यांनी भावी आमदार असे स्टेटस ठेवण्यास सुरुवात केलेली आहे आणि कल्याणी तौर यांनी दौरेही सुरू केले आहे. तर गजानन तौर हा अनेक सामाजिक उपक्रम देखील करायचा, गरिबांना मदत करायचा, तसेच तरुणांना नोकरी व्यवसायात मदत देखील करायचा. त्यामुळे त्याची तरुण वर्गात चांगली प्रसिद्धी आहे. याचा फायदा कल्याणी तौर यांना विधानसभेत नक्कीच होईल. तसेच कैलास गोरंट्याल आणि अर्जुन खोतकर यांच्या चुरशीत कल्याणी तौर या बाजी मारेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.